Sunset point असा बनवून ठेवला आहे. मित्रांनो पाहू शकता वरतून काय असा नजारा दिसतो एकदम Mathera वरची. आणि हे बघा त्यावरती डोंगरी चालली, तिकडे चाललंय वरती, पण नेमका काय आहे तिकडे काय माहीत नाही. ते काय असा पूर्ण डोंगरी आहे आणि त्या साईडला असा. तर नमस्कार मित्रांनो, कसं आहात, मजेत ना? तर मित्रांनो आज मी चाललो आहे Mathera वरती फिरायला, जव्हारमध्ये आहे जे की ते पण एक फेमस असं पॉईंट आहे. तर आता मी तिथे चाललो आहे आणि त्याच्या अगोदर तुम्हाला जव्हारचे जे घाट आहेत ना ते दाखवतो. आता घाटामधून मी जाणार आहे तर तुम्हाला घाट दाखवतो कसा आहे घाट. तो जबरदस्त एक नंबर घाट आहे आणि तुम्हाला माहिती आहे की जव्हारमध्ये घाट हे एक नंबर आहेत, एकदम असे वलन वलन आहेत, तर भरपूर मजा येणार आहे. सो व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत नक्कीच बघत राहा आणि चला आता फायनली जाऊया Mathera वरती. चला तर मित्रांनो फायनली आपण जो सेटअप मागायला होता हा बघा, हा सेटअप आहे आपला. तर हा पट्टा लावून चालणार आहे आता मी घाटामध्ये शूटिंग काढण्यासाठी आणि जबरदस्त अशी मजा येणार आहे. आणि आपला जो म्हणजे आपण ऑर्डर केलेलं होतं ते फायनली पार्सल आलेलं आहे आणि याची अनबॉक्सिंग नाही केलेली मिळत, पण डायरेक्ट आता तुम्हाला दाखवतो असा व्हिडिओमध्येच. तर ह्या पट्ट्याला लावून ना हा बघा इथं आहे ना, ह्याला असा मोबाईल ठेवला ना एकदम जबरदस्त समोरची शूटिंग येते. सो चला तर मित्रांनो मी आता गावामध्ये शिरलेला आहे आणि जो Mathera वर रस्ता जातो ना तो एकदम गावातून जातो. तर तिकडे तुम्हाला रस्ता मी काय दाखवला नाही मिळत, पण तुम्ही आले ना तर तुम्हाला जर का विचारलं ना तिकडे कुणाला पण विचारलं तर तुम्हाला कोणी पण सांगेल काय Mathera जासाठी रस्ता कुठला आहे तर तो तुम्हाला सांगेल. आणि पूर्ण रस्ता एकदम गावातून येतो, म्हणजे असा खेडेगाव आहे पूर्ण, त्याच्यामध्ये रस्ता येतो. आणि आता मी चाललो आहे म्हणजे गावातून इकडे पुढे आलो आहे आणि आता जंगलामध्ये म्हणजे पुरा वरतीपर्यंत रस्ता जातो. आता आम्ही पण बघितलं नाही मिळत का नेमका कुठंपर्यंत जातो तो. तर आता चाललो आहे तर तुम्हाला दाखवतो नेमकं काय Mathera वर बघण्यासारखं आहे आणि कसा काय आहे तिथं. तर चला तुम्हाला पण दाखवतो. तर मित्रांनो हा रस्ता जातो ना, हा रस्ता सरळ जातो Mathera वरती आणि तिकडे पुढे आहे Mathera. आणि आम्ही आता गावातून आलो इकडं आणि आपली बाईक पण म्हणजे सरळ आपण बाईक घेऊन जाऊ शकतो तिकडे Mathera पर्यंत. आणि तिकडे मागं काय गाव आहे त्या साईडला, तर तिकडनं आलो आहे आणि आता समोर जायचे आपल्याला तिकडे. चला तुम्हाला थेट वरती जाऊन दाखवतो नेमकं काय बघण्यासारखं आहे त्या.
तर मित्रांनो, फायनली मी माथेऱ्यावरती पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघितलं असेल रस्ता काय डेंजर आहे, एक नंबर बाबा, एकदम सरळ आहे, सरळवरती तर हा डेंजर रस्ता आणि एकदम वरती काय व्ह्यू पण जबरदस्त आहे, तुम्हाला दाखवतो आता. ही तर इथं आम्ही पार्किंगला मध्ये गाडी लावली, हे बघा इथं काय आहे. आणि तिकडे जातो रस्ता, हा तिथे रस्ता जातो वरती. तर आता वरती जाऊया आणि बघूया कसा काय आहे बघण्यासारखा, पण रस्ता एक नंबर डेंजर वाटला हा. यो पहा मित्रांनो, यो रस्ता असा काय येतो आणि तो बघा तिकडला कसा नजारा दिसतो बाई, एक नंबर असा. आणि यो बघा, यो अथा रस्ता जातो आणि इथं काय असा इथं गाड्या लावू शकतो आपण. हा काय रस्ता जातो असा वरती आणि बघूया वरती काय नेमकं आहे बघण्यासारखा. चला, बहुत जबरदस्त एकदम Sunset point असा बनवून ठेवला आहे. किंवा एकदम काय मित्रांनो, जसा आपला Sunset point आहे ना जव्हारचा, तसाच बनवून ठेवला इथं. हा पहा इथून सगळा नजारा दिसतो हा पहा समोरचा. ओ भाई, असा एक नंबर. तर मित्रांनो, आपण काय खालतं तिकडं बघितलं का तिथं सनसेट पॉईंटसारखा एकदम आहे पूर्ण बनवून ठेवेल, म्हणजे सनसेट पॉईंट थोडा अलग आहे, पण इथं पण सेम त्याच्यासारखा आहे. आणि हा वरती एक रस्ता जातो इकडे, हा चढाय फार लागत आहे. <laughs> तर वरती काय आहे का माहीत नाही, एकदम अशी जास्त काही मोठा डोंगरी नाही मिळत, पण बारकाच आहे, पण काय ना काहीतरी बनवून ठेवलेलं आहे वरती. चला वरती दाखवतो तुम्हाला. मित्रांनो पाहू शकता वरतून काय असा नजारा दिसतो एकदम माथेऱ्यावरची. आणि हे बघा त्यावरती डोंगरी चालली, तिकडे चाललंय वरती, पण नेमका काय आहे तिकडे काय माहीत नाही. ते काय असा पूर्ण डोंगरी आहे आणि त्या साईडला असा जास्त मोठा काय डोंगरी नाही मिळत, बारकाच आहे. आणि तिकडे खालते आहे एकदम त्या सनसेट पॉईंटसारखा बनवून ठेवला आहे. आम्ही काय आता सकाळ सकाळी चालू होतो पाहायसाठी, म्हणजे कमसे कम 10 वाजले असतील सकाळचे. आणि जाम डोंगरी चढून चढून ह्या पाय ना थोडा खालची वरती चढलो, हाय एकदम दम काय जाम लागलाय. पण वरती काय नजारा एक नंबर आहे पाहायसारखा ना. इकडे खालतं काय बैला चारायला लावलीत वरती एकदम डोंगरीला. हा.
इथे काय बनवायला चालू आहे ना, इथं बनवायला चालू आहे काय ना काहीतरी, टावरसारखं बनवायला आलं आहे. इथं सामान ठेवलं आणून इथं काम चालू आहे. मित्रांनो, इथं काय बनवायला चालू आहे आता सध्या, पण येणाऱ्या काही दिवसात आता इथं पण एकदम फेमस पॉईंट बनून जाईल Mathera जव्हारचा. जसं की ते तिकडे Sunset point, Hanuman point जसे फेमस आहेत तसं हा पण फेमस पॉईंट बनून जाईल. कारण की इथं अजूनपर्यंत काय जास्त एवढा फेमस होण्यासारखा नाही मिळत, म्हणजे काय पण अजून बनवलेलं नाही मिळत. खाली तिकडे खाली सनसेट पॉईंटसारखा बनवून ठेवला आहे. पण येणाऱ्या काही दिवसात ना इथं पण एकदम जबरदस्त असा बघण्यासारखा बनवलं जाईल आणि इथं पण काय भरपूर गर्दी होईल. एक ना एक दिवस चांगला इथं पण बघण्यासारखा बनवला जाईल. तर हेच आहे का इथं माथेरावरती काय बघण्यासारखं. तर मित्रांनो, मी आता माथेऱ्यावरून तर आलेलो आहे आणि आता चाललो आहे जव्हारला फिरायसाठी. तर आपण माथेऱ्यावरून आलो आहे, तुम्ही बघितला नेमका काय तिकडं काय जास्त एवढा काय बघायसारखा नाही मिळत, पण एवढाच आहे. पण आता येणाऱ्या काळामध्ये तिथं पण बघण्यासारखा होईल भरपूर काय. तर आता आम्ही चाललो आहे जव्हारला एकदम बघण्यासाठी तिकडे फिरायला, तर तुम्हाला पण दाखवतो. सो चला, त्याचा नेक्स्ट व्हिडिओ येईल कदाचित ह्या व्हिडिओमध्ये, कारण की एका व्हिडिओमध्ये जरा लांब होईल जास्त, म्हणजे व्हिडिओ लांब होतो, त्याच्यामुळे काय एका व्हिडिओमध्ये घेता येत नाही. पण बघूया नेमका तिकडे शूट करायला जमलाच आपल्याला तर तिकडला पण व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल. सो चला, हा व्हिडिओ तर इथंच थांबू. चला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये चला, तोपर्यंत.